काय व्हायला पाहिजे होतं?
हां,
हां, कशा पद्धतीने पुढे गेलं
आज दिनांक 10/7/2025 रोजी राज्यस्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये मूल्य शिक्षण प्रक्रिया याबाबत 15 ते 18 या अनुक्रमांकावर त्यांनी निशा मॅडम वाशिम जिल्ह्यातून आलेल्या आहेत, यांनी तासिका घेतली. त्यांनी प्रत्यक्ष पद्धतीमध्ये संरचित कृती, चर्चा, वाचन यांचा समावेश असतो हे सांगितले. राज्य अभ्यासक्रम आराखडा या अनुषंगाने चर्चा घेतली. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष पद्धती समजावून सांगताना स्लाईडचा उपयोग केलेला आहे. मूल्य शिक्षणासाठी म्हणून आखलेले उपक्रम दर आठवड्याला आयोजित करावयाचे आहेत हे प्रशिक्षणार्थ्यांना सांगितले. मूल्यवर्धन उपक्रम भविष्यात एकात्मिक स्वरूपात राबवला जाईल, म्हणजे शासन स्तरावर जे विषय शिकवले आहेत त्याच विषयांच्या विविध पाठांच्या आशयामधून मूल्य शिक्षण विषय शिकवला जाईल अशा प्रकारचा तो आशय होता. तर दुसरा मुद्दा आहे, ट्रेनरने दिलेल्या कृती पूर्ण केल्या का? तर ट्रेनरनी या प्रशिक्षणार्थ्यांना विविध कृती करायला सांगितल्या आणि त्यांनी त्या पूर्ण केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मुद्दा क्रमांक 3, वेळेचा वापर कसा केला? तर निशा मॅडम यांनी वेळेचा वापर अचूक रीतीने केलेला आहे, चांगला केलेला आहे आणि परिणामकारक अशा प्रकारचे त्यांनी प्रश्न विचारले, विद्यार्थ्यांना बोलकं केलं, म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांना बोलकं केलं. मूल्यवर्धन उपक्रमामध्ये अंतर्भूत मूल्ये, अध्यापनाची उद्दिष्टे, क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती कोणत्याही इयत्तेचं पुस्तक काढा म्हणल्या त्या पहिली ते आठवी आणि त्याच्यामध्ये ते पान क्रमांक 3वर आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. आणि एकूणच त्यांची तासिका अतिशय चांगली झाली. त्यांच्यामध्ये तासिका घेत असताना आत्मविश्वास प्रकर्षाने जाणवला. त्यांनी शाहीर सर असतील, कांबळे सर असतील, त्याचप्रमाणे जे शिक्षक असतील त्यांना विविध अशा प्रकारचे प्रश्न विचारले. वाघमारे सर असतील. Thank you.
Sir.